जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर वर्षा गुट्टे मोराळे यांनी प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट दिल्यानं त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. क्षयरोगाचं समूळ उच्चाटन करण्यासाठी आरोग्य यंत्रणा पूर्णपणे सज्ज झाली असून गाव पातळीवर टीबी मुक्त पंचायत ही मोहीम राबवण्याकरिता विविध उपक्रमाद्वारे जनजागृती करून क्षयरोग मुक्त गाव करण्याकरिता आरोग्य यंत्रणांनी गाव पातळीवर कार्य करावं असं प्रतिपादन जिल्हा परिषद आरोग्य विभाग बुलढाण्याच्या जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर वर्षा गुट्टे मोराळे यांनी दिनांक 12 जून रोजी डोणगाव प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट देऊन क्षयरोगबाबत उपचार घेत असणाऱ्या रुग्णांची माहिती आणि औषधोपचार याची माहिती जाणून घेतली आणि समाधान व्यक्त केलं. यावेळी डोणगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राम गायकवाड, औषध निर्माता सतीश जाधव, नितीन कुलकर्णी धारतरकर, माधव अंभोरे यांच्यासह डोणगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी, आरोग्य सेविका उपस्थित होते. यावेळी प्रथमच जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर वर्षा गुट्टे मोराळे यांनी प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट दिल्यानं त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी गजानन नरवाडे, मेहकर, जिल्हा Buldhana, NTV news Marathi.